नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार. नक्की ऐका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे असे काही अमूल्य विचार पाहणार आहोत, जे आपल्या मनाला शांती देतील, नकारात्मकता दूर करतील आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतील. तर चला, स्वामी समर्थांच्या कृपेसह या विचारांच्या प्रवासाला सुरुवात करूया. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत असेल तरच जीवन सुंदर होते. मानवी जीवनात सुखदुःख, यश अपयश हे येतच राहतात, पण त्या प्रत्येक परिस्थितीत स्वतःला सावरून घेणे हेच खरे जीवन कौशल्य आहे. स्वामी समर्थ आपल्याला नेहमी शिकवतात की बाह्य जग बदलण्याऐवजी अंतर्मन बदलले तर संपूर्ण आयुष्य बदलते. आजचा माणूस सतत धावपळीत आहे. पैसा, पद, प्रतिष्ठा यामागे धावताना तो स्वतःचे आरोग्य, नाती आणि मानसिक शांतता हरवून बसतो. अशावेळी स्वामी समर्थांचे विचार आपल्याला योग्य दिशा दाखवतात. ते सांगतात की जे मिळाले आहे त्यात समाधान मानायला शिकलात तर जे हवे आहे ते आपोआप मिळते. स्वामी समर्थांचा विश्वास कर्मावर आहे. ते म्हणतात की प्रत्येक कृतीचे फळ मिळतेच. म्हणून कोणतेही काम करताना प्रामाणिकपणा, श्रद्धा आणि संयम ठेवणे आवश्यक आहे. संकटे आली तरी घाबरायचे नाही, कारण ती आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठीच येतात. संकटाच्या वेळी स्वामींचे नाव घेतले तर मनाला बळ मिळते आणि योग्य मार्ग सापडतो. स्वामी समर्थ हे केवळ गुरु नाहीत, तर ते एक आधार आहेत. ज्यावेळी कोणीच आपल्यासोबत नसते, त्यावेळी स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. फक्त मनापासून त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा संदेश आजही लाखो भक्तांच्या जीवनाला आधार देतो. शेवटी स्वामी समर्थ एवढेच सांगतात की जीवन साधे ठेवा, मन शुद्ध ठेवा आणि देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा. अशा जीवनात दुःख टिकत नाही आणि सुख आपोआप येते. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.